गेल्या 4-5 दिवसांपासून केला ग्रुपच्या 3 कंपन्यातील कामगारांनी कंपनीच्या मनमानी व आडमुठे धोरणाचा विरोध करण्यासाठी उपोषण आंदोलन सुरू केले असून या आंदोलनाला राजकीय सामाजिक स्तरातून मोठा पाठिंबा मिळत असून भूमिपुत्रांच्या समस्या जाणून घेण्यासाठी नुकतेच तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार माणिकराव कोकाटे यांनी कामगारांची भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
आपण कामगारांकडे मिटिंग लावू, तुमच्यातले जे काही 10-20 लोक असतील तिथे या. मी स्वतःच्या मिटिंगला हजर राहतो, उद्याच्या मिटिंगला नाही, उद्या मी विठ्ठल राजेंना पाठवतो मिटिंगला, ते येतील. काय अडचण असेल मी डायरेक्ट लाईव्ह फोनवरती त्यांच्याशी बोलतो, कारण मला मुंबईला अर्जंट मिटिंग आहे. आणि त्या दोन्ही गोष्टी मार्गी लावून आपण त्यातून मार्ग काढू, काहीतरी काही ना काहीतरी मार्ग काढावाच लागेल. याच्यात तुमच्याच चुका आहे सगळ्या कंपनीच्या कामगारांच्या, तुम्हीच बाहेरच्या युनियन आणल्या सगळ्या, तुम्हीच हे उद्योग केले कारण नसताना. आणि आता अंगाशी आलं तर तुम्ही आता ते ही युनियन तर साथ देते, ती युनियन साथ देते,
आम्ही मनसे म्हणून आणली होती, परमनंट झालो आम्ही मनसे म्हणून.
बरोबर आहे. पण तुम्ही हे सगळं हे बघा, ह्या युनियन एक ना दूध आणि तलवार आहे, या युनियन वापरून घेतात आपल्याला आणि नंतर ते एकदा मॅनेजमेंटशी त्यांनी टाईप करून घेतलं की कामगारला वाऱ्यावर सोडून द्या.
तसंच झालं, तसंच झालं.
त्यामुळे लोकल तुमच्या अंतर्गत युनियन ठेवा, तुम्ही लोकल अंतर्गत तुमच्या लोकांची मॅनेजमेंट ठेवा. तुम्हाला अनेक वेळा सांगितलं, इंटरनल युनियन का ठेवत नाही तुम्ही?
आम्ही एक वर्षापासून मालकाला म्हणतोय का आम्हाला इंटरनल युनियन गरज आहे, मालक एग्री होत नाही.
आता विकत घेतले. आता आम्ही स्वतः इंटरनल करून
स्वतः म्हणते अंदरचीच युनियन लावा.
नाही नाही, कांदे की बटाटे हा विषय नाही आपल्याला, तेच काही घेणं नाही.
राहिलो ना, आमचे बोर्ड काढून घ्या.
माझं म्हणणं आहे तुम्ही बाहेरचा कुणीही युनियनवाला आणू नका.
नाही, बाहेरचं आणायचंच नाही, बाहेरचं आणणारच
मी कुठल्या त्या कामगाराला कधी शिफारस केली आहे का अमक्याच युनियन लावा म्हणून?
नाही.
मी कधीच कोणाला शिफारस नाही केली. तुम्हाला जर तुमचं कंपनीतलं वातावरण चांगलं ठेवायचं असेल तर तुमच्या कामगारांचीच युनियन असली पाहिजे इंटरनल.
करतोय मग, पण ती रजिस्टर आहे ना, त्यामुळे आता कोर्ट प्रोसिडिंग
तुम्ही कारण हे सगळं मी आता इतकं वाट बघत इतके दिवस चाललं होतं, मला तर केलामध्ये काय चाललं होतं मला माहिती होतं. इकडची युनियन आली, तिकडची ही काढली ती आली, ती काढली ती आली, काय चाललंय तुमचं काही कळत नाही. आणि आता नाकात पाणी जायला लागल्यानंतर मग आता आज हा प्रश्न झाला की मला काही विचारत नाही, युनियन विचारत नाही, दोन्हीकडनं अवस्था झाली तुमची.
नाही नाही, काय झालं, इंटरनल युनियन लावायच्या वेळेस ते म्हणायचे की युनियन रजिस्टर तुम्हाला दुसरं लावताच येणार नाही.
हा, मालकाने लावू दिले नाही.
ती रजिस्टर ती कोर्ट प्रोसेस चालू आहे.
अरे पण कायदे, कोर्ट, वकील एवढे सगळे ज्ञानेश्वर तुमच्या हातात असताना तुम्ही आमका म्हणतो काय तमका म्हणतो काय, याला काय अर्थ आहे का?
नाही,
तुम्हाला पण कळलं पाहिजे ना, तुम्ही इतके वर्ष काम करताय तिथं कामगार म्हणून.
आता आम्ही इंटरनलच युनियन ठेवू, पण आता यातून न्याय न्याय द्या आता याच्यात.
आता अप्रुव्हल माळी साहेबाकडूनच अप्रुव्हल घेतलेलं आहे. आपल्याला फक्त कोर्टातून रजिस्टर नंबर घ्यायचा आहे आणि इंटरनलची स्थापना करतोय.
ठीक आहे, तुम्ही करा तुमच्या पद्धतीने, तुम्हाला पूर्ण. आणि चौधरी साहेब यांना पूर्ण सिक्युरिटी द्यायची. हे काही कामगारावरती काही झालं उद्या तर मी पोलीस स्टेशनला जबाबदार धरेन.
आजही प्रत्येक कंपनीवर चार चार सहा सहा बाउन्सर.
मला शांतता आणि सुव्यवस्था पाहिजे. कोणी बाहेरचे लोक येतील, युनियनच्या नावाखाली दमदाटा करतील, कंपन्यांमध्ये घुसतील, कंपन्या बंद पाडतील, कामगारांना बाहेर काढतील, हे काही मी ऐकून घेणार नाही, खपून नाही घेणार. त्यामुळे कोणी असो तिथं माझा जर कोणी माणूस आला तर त्याला सुद्धा सोडायचं नाही. कोणी असो, मला कंपन्या चालल्या पाहिजे आणि शांततेत कंपन्या चालल्या पाहिजे, कामगारांचे पण त्यांचं व्यवस्थितपणे रोजीरोटी चालली पाहिजे.
बाउन्सर बसेल गेटवर आतून. तिथं कंपनी गेटवर
यस, अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही कोणाशीच, काही गरज नाही तुम्हाला.
बसवले त्यांच्या जागेवर असले प्रकार चालले.
व्हेरीफाय करा, तुम्ही व्हेरीफाय करा, हे बरोबर नाही.
कालचाच विषय ना, त्यांनी झालं सत्यशाहीमध्ये आले ओम मध्ये,
ते काय करता, डिपार्टमेंटचे कोणी लोक आले का बाउन्सरला सांगता तुम्ही मागच्या गेटला जाऊन
ठीक आहे, उद्या बॉस माझे फोनच लावून टाकू.
तुमचे माणसं द्यावं बंदोबस्त प्रत्येक गेटला
शॉप मध्ये फिरताना असे चॉपर राहते हातामध्ये. शॉपर मध्ये यायला पाहिजे का त्यांनी? असे चॉपर घालून येतात.
आतमध्ये येऊन चॉपर काढता, चॉपर दाखवता लोकांना.
त्या युनियनचा सभासद तो अण्णाची
बाहेर आणून धमकी.
अण्णा जैनांचं सभासद त्या दिवशी आमच्या गच्च्या धरून आम्हाला गेटवर आणलं.
म्हणजे जबरदस्ती करायची. कोण ओढून आणले गेटवर. तुमच्याकडं आम्ही मागचं आलो होतो गोंद्याला.
लगेच लावतो. तुमचे एक दोघं माणूस आले माझ्याबरोबर किंवा फक्त आला तुम्ही दोन चार लोक या फक्त राशीला उद्या दुपारी. बाकी मग तुम्हाला बसायचं बसा, काय चर्चा होईल त्यावेळेस आपण करू.
सगळ्या कामगारांना खात्री आहे बर का बॉस, सगळ्या कामगारांना खात्री आहे, मालक जर आपल्या मिटिंगला बसला तर अर्ध्या तासात प्रश्न सॉल्व्ह होतोय. होणार का नाही?
100%.
आयुक्तांनी आम्हाला कायदेशीर बांधून घेतल्यानंतर या कायदेशीर कचाट्यात सापडवले
नाही
साहेब, मागण्या काय आमच्या लई नाही ना.
ज्यावेळेस तुम्ही बसणार ना
जे जे.
जिल्ह्यातच राहील, बाहेर राहणार नाही, ते त्यांनी कबूल करावं.
आणि तिथं पण ते 4 नंबरच्या याच्यात आणि तिथं कुठे आणि कोणत्याही लिहिलेलंच नाही, त्यामुळे तोच आटोपतो, जिल्ह्या अंतर्गतच आहे ना, त्यांनी तो मुद्दाच लिहिलेला नाही.
नाही, तो ते कोर्टाचा विषय.
हा.
मॅनेजर दम दाखवतो.
ठीक आहे, उद्याच्या परवा, उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये मी माझ्या परीने प्रयत्न करतो, मालकाला भेटतो. मी पण दोघं तिघ जण आले तर तुमची मालकाची आपण समक्ष बैठक लावतो आणि त्यातून काय मार्ग निघतो तो आपण काढायचा प्रयत्न करू. काय करू शकतो?
नाही नाही,
सांगा ना मग ते पुढे जाऊन सांगा ना, सांगा पुढे जाऊन सांगा ते काय.
सांगा ना मग.
खूप ढवळाढवळ चालू
जातो
सगळे
आहे. स्थानिक प्रशासनाला चुकीची माहिती देतो, काहीतरी वकिलांकडून कागद करायचे, स्थानिक प्रशासनाला देऊ देऊ द्यायचे.
तो नरोट्या
तो काय करू राहिला, स्थानिक प्रशासन जे आहे ना त्यांना पत्रव्यवहार तो करतो आणि त्याच्यामध्ये स्थानिक प्रशासन कन्फ्युज होऊन जातं ना,
नाही,
त्या दिवशी मेटे साहेब आम्हाला भेटले, तो दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच मेटे साहेबांना भेटायला
कामगार असं म्हणताय कंपनी असं.
स्थानिक प्रशासन कोणाच्याही पत्रावरती गुमनाम करणार नाही, तिची नाही काळजी करतो मी.
गेला.
स्थानिक प्रशासन जे न्याय आहे, जे योग्य बाजू आहे त्याच्या बाजूने स्थानिक प्रशासन राहील. स्थानिक प्रशासन उगीच कोणी पाठराखण नाही करणार. याच्याशी बोललेले आहेत, तुमच्या आयुक्ताशी मी पण बोललेलो आहे. मी त्यांना सोमवारी एक मिटिंग लावायला सांगतो. इन बिटवीन उद्या संध्याकाळी मी मालकावर मिटिंग करतो, तुम्ही दोन चार लोक या. आणि उद्या आणि सकाळी परत जमलं तर परवा पण मिटिंग करतो. 2 दिवस मिटिंग करू, उद्या करू, परवाही करू. त्यातून काही मार्ग निघाला, तोडगा निघाला तर ठीक आहे, नाही निघाला तर मग पुढे कसं जायचं आपण त्यावेळेस ठरवू. आलं लक्षात? आता करू आपण काय.